नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सायक्लॉन असना आता जवळपास ओमानच्या दिशेने सरकून गेलं आहे आणि डिप्रेशन हे विशाखापट्टणमवरून महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. या परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसतोय. सध्या केवळ परभणी, नांदेड, हिंगोली आणि बीड जिल्ह्याच्या काही भागात पावसाला सुरुवात झाल्याचं समजतंय. भारतीय हवामान खात्याकडून डिप्रेशनचा रूट पुढे सरकवण्यात आला असून गडचिरोली आणि चंद्रपूर मार्गे तो महाराष्ट्रात प्रवेश करेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. डिप्रेशनचा प्रवेश अजून महाराष्ट्रात व्हायचा बाकी आहे. त्याचा प्रभाव अजूनही छत्तीसगडवर आहे. मात्र महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि पावसास अनुकूल स्थिती तयार झाली असली तरी अतिशय हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस बरसताना दिसतोय. उद्या कमी दाबाचा प्रभाव विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व आणि दक्षिण भाग, त्याचबरोबर सांगली, सोलापूर या भागातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून या कमी दाबाचा प्रभाव उद्या जाणवण्याची शक्यता GFS मॉडेलने दाखवली आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि पश्चिम विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात 3 तारखेला याचा प्रभाव राहील. मात्र एकूणच हे डिप्रेशन कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 4 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातील पाऊस उघडेल, केवळ विदर्भातच पावसाचं वातावरण राहील असा अंदाज आहे. मात्र बंगालच्या उपसागरात वातावरण पोषक असल्यामुळे 5 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात किंवा कोकणातही हलक्या पावसाची शक्यता आहे. परंतु एकूणच डिप्रेशनचा ज्या प्रमाणात महाराष्ट्रात परिणाम होईल असं अपेक्षित होतं तो मात्र होताना दिसत नाही. उद्या काय परिणाम होईल त्यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. स्कायमेटचा 2 तारखेचा अंदाज अजूनही पावसाचा कायम आहे. स्कायमेटने देखील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण 3 तारखेला दाखवलंय. स्कायमेटने मात्र 4 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी परिस्थितीची शक्यता दाखवली आहे. 5 तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण राहील, परंतु पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आज रात्री महाराष्ट्रात खास करून दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, अहिल्यानगर परभणी, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना या काही भागात, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात देखील पावसाचा प्रभाव रात्री वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आज रात्री देखील पावसाची शक्यता कायम असून नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. उद्या महाराष्ट्रात या डिप्रेशनचा प्रवेश होईल असा अंदाज आहे. त्यानुसार महाराष्ट्रात बऱ्याच भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात ECMWF मॉडेलने मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, उत्तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता दाखवली आहे. 4 तारखेला मात्र ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे. विरळ तुरळक पावसाची शक्यता राहील. 5 तारखेला देखील स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात विरळ पाऊस होऊ शकतो. पावसाचा प्रभाव मात्र कमी होणार आहे. आपण हवेच्या स्वरूपामध्ये जर या डिप्रेशनचा अंदाज घेतला तर आज रात्री याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरातून पुढे सरकण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरही या भागात या डिप्रेशनचा प्रभाव राहणार आहे. या डिप्रेशनचा प्रभाव 3 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्यापैकी राहील असा अंदाज दिसतोय वाऱ्यांच्या स्वरूपामध्ये. मात्र 4 तारखेपासून याचा प्रभाव कमी होईल. फार तीव्र स्वरूप काही या डिप्रेशनने पुढे धारण केलेलं नाही, त्यामुळं 4 तारखेलाच हे विरून जाईल असं दिसतंय. आपण बघतो पुढील 5 दिवसामध्ये जर महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज पुन्हा एकदा आपण ताज्या स्वरूपात बघितला तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर या भागापासून तर जवळपास आपण बघतो की जवळपास सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, मालेगाव, नाशिकपर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, पुण्यालाही याचा परिणाम आज रात्री आणि उद्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही महाराष्ट्रात पावसाची शक्यता या डिप्रेशनमुळे कायम आहे. परंतु या डिप्रेशनचा फार प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होईल असं जे वाटलं तेवढ्या प्रमाणात त्याचा प्रभाव आता सध्या तरी निर्माण होताना दिसत नाही. अजून पुढील 2 दिवसामध्ये काय होईल यावर सर्व बाबी अवलंबून आहे. अजून या डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर पाहिजे त्या प्रमाणात सुरू झालेला नाही. केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या आहे. अजून डिप्रेशन महाराष्ट्रात पूर्णतः पोहोचलेलं नाही, परंतु रात्री सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड या भागाहून याचा प्रवेश पुढे सरकण्याची शक्यता आहे.
आणि त्यामुळे हे काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रावर जास्त परिणाम करेल. हे जरी विदर्भावर दाखवलं जात असलं तरी विदर्भापेक्षा हे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रावर अधिक परिणाम करेल असं दिसतंय. उद्या याचा मोठा प्रभाव मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. 3 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात त्याचा परिणाम जाणवेल, मात्र 3 तारखेला दुपारनंतर याचा महाराष्ट्रावरचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. 4 तारखेला आपण बघतो की पूर्णतः याचा प्रभाव संपून हलकं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनमुळे महाराष्ट्रात किती लाभ होईल हे मात्र बघावं लागेल, परंतु डिप्रेशन गेल्यानंतर देखील स्थानिक स्वरूपाचं कमी दाब महाराष्ट्रात असल्यामुळे आपण बघतो की विदर्भात 1002 तर मध्य महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टोपास्कलचा स्थानिक कमी दाब असल्यामुळे 4 आणि 5 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच अजूनही महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. पूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये मान्सून सक्रिय राहणार आहे, त्याची तीव्रता कमी अधिक प्रमाणात राहील. त्यामुळे महाराष्ट्रात अजूनही पावसाची शक्यता असल्यामुळे ज्या विभागात आत्ता पाऊस झालेला नाही किंवा कमी आहे त्या विभागातील पावसाची गरज उरलेला कालावधी पूर्ण करेल अशी आपल्याला अजूनही खात्री आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.